एक छोटेसे गाव जिथे कच्च्या रस्त्यावर धूळ उडत होती. एक गरीब शेतकरी रामू त्याच्या जुन्या बैलगाडीजवळ उभा होता. त्याच्या डोळ्यात निराशेची भावना होती, पण त्याच्या डोळ्यात आशेचा एक छोटासा किरणही दिसत नव्हता. जवळच काही लोक बोलत होते.
मी खूप कष्ट केले तरीही आज घरी खायला काही नाही. काल रात्री माझी दोन्ही मुले उपाशी झोपली. देवा, आता तूच माझा एकमेव आधार आहेस.
इतक्यात रामूचा जुना मित्र मोहन येतो. त्याचे कपडेही फाटलेली आणि जुने होते. तो रामूला सांगतो.
रामू भाऊ, कसा आहेस? तू खूप काळजीत दिसतोस.
तुला काय सांगू मोहन, यावेळी पीकही खराब झाले. त्याशिवाय मला जमीनदाराचे कर्ज पण फेडायचे आहे. काय करावे?
खरं सांगायचे तर आपली संपूर्ण परिस्थिती सारखीच आहे. संपूर्ण गावाची परिस्थिती वाईट आहे. पण मी ऐकले आहे की शहरात काम मिळू शकते. मी तिथे जाण्याचा विचार करत आहे.
शहर? आपण तिथे काय काम करू? आपले गाव सोडणे सोपे नाही.
तू बरोबर आहेस, पण इथे राहून आपण काय करणार? किमान मुलांना तरी अन्न मिळेल. मी ऐकले की शहरात एक मोठा कारखाना सुरू झाला आहे. ठीक आहे, बघूया.
रामू घरी येतो. त्याची पत्नी सुगना चुलीजवळ बसली होती. चुलीत आग नव्हती आणि त्याची दोन्ही मुले कोपऱ्यात उभी होती.
झालं का काही? थोडीफार अन्नाची व्यवस्था झाली का?
मोहनने तिला एक गोष्ट सांगितली.
की मी शहरात जाण्याबद्दल बोलत आहे. मी विचार करत आहे की मलाही शहरात जावे लागेल.
आपल्यासारखे लोक तिथे काय करतील? तुम्हाला शहराची परिस्थिती माहिती नाही. लोक तिथे किती कष्टाने राहतात.
इथेही लोक उपासमारीने मरत आहेत. किमान आपण प्रयत्न करू. आपल्या मुलांसाठी काहीतरी करावेच लागेल.
सुगना गप्प बसते आणि थोडा वेळ विचार करते. त्यानंतर ती म्हणते.
जर तुम्हाला हे बरोबर वाटत असेल तर जा, पण वचन द्या की तुम्ही आम्हाला कधीही एकटे सोडणार नाही.
मी सुगनाला वचन दिले, मी लवकरच परत येईन. शेवटी तुमच्या आणि मुलांशिवाय माझे दुसरे कोण आहे?
दुसऱ्या दिवशी सकाळी रामू आणि मोहन त्यांच्या छोट्या सामानासह गाव सोडतात. गावातील काही लोक त्यांना पाहत असतात.
तुम्ही शहरात जात आहात, तुम्हाला तिथली परिस्थिती माहिती आहे का? काहीही असो.
इथल्यापेक्षा चांगली असेल. रामू आणि मोहन हळूहळू गावापासून दूर जातात. त्यांच्या डोळ्यात आशा असते, पण त्यांच्या मनात भीती असते. संध्याकाळी रामू आणि मोहन बसमधून उतरतात. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा असतो. रामू आश्चर्याने आजूबाजूला पाहतो.
मोहन, इतके मोठे शहर आहे. इथे लोक मुंग्यांसारखे धावत आहेत. मला माहीत नाही की आपण इथे कसे राहू शकू. घाबरण्यासारखे काही नाही रामू. आपल्याला फक्त आपले काम शोधायचं आहे. मी ऐकले आहे की कारखाना इथून जवळच आहे. चल, आधी तिथे जाऊया.
रामू आणि मोहन कारखान्याच्या मुख्य गेटवर पोहोचतात. एक रक्षक त्यांना आत जाण्यापासून रोखतो.
साहेब, आम्हाला कळलंय की इथे मजुरांची गरज आहे. आम्ही कामाच्या शोधात आलो आहोत.
सध्या भरती नाहीये. उद्या सकाळी येऊन कंत्राटदाराशी बोला.
भाऊसाहेब, आम्हाला कामाची खूप गरज आहे. आम्ही खूप दूरवरून आलो आहोत.
बघा, माझं ऐका. कंत्राटदार उद्या येईल. तुम्ही लोक त्याच्याशी बोला. तो आज तुम्हाला भेटू शकणार नाही. आणि ऐका, तुम्हाला रात्री इथे झोपायला जागा मिळणार नाही. स्टेशन जवळ एक धर्मशाळा आहे, तिथे जा. सकाळी परत या.
रामू आणि मोहन धर्मशाळेत जातात. तिथली जागा खूप घाणेरडी होती. लोक जमिनीवर पसरलेल्या चादरीवर झोपले होते. दोघेही एका कोपऱ्यात जागा शोधतात आणि बसतात.
मोहन, हा निर्णय योग्य होता का? इथे श्वास घेणेही कठीण आहे. रामू, या सर्व अडचणी आपल्याला अधिक मजबूत करतील. विचार कर, जर आपल्याला काम मिळाले तर मुलांचे भविष्य सुधारू शकेल. फक्त एका रात्रीची गोष्ट आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी रामू आणि मोहन कंत्राटदाराकडे जातात. रामू आणि मोहन कंत्राटदारासोबत बोलतात. तो कंत्राटदार एक जाड आणि रागीट माणूस होता. तो त्यांना वरपासून खालपर्यंत दोघांकडे पाहत होता.
तुम्ही कुठून आलात?
साहेब, आम्ही गावातून आलो आहोत.
तुम्हाला मजुरी कशी करायची हे माहीत आहे का? तुम्ही गावातून आला आहात का? गावात जितके आराम मिळेल तितके इथे मिळणार नाही. तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. तुम्ही ते करू शकाल का?
साहेब, आम्ही काहीही करू, फक्त आम्हाला काम द्या.
ठीक आहे, आजपासून कामाला सुरुवात करा. पण लक्षात ठेव, जर तुम्ही उशिरा आलात किंवा चूक केलीत तर मी तुम्हाला कामावरून काढून टाकेन.
रामू आणि मोहन यांना कारखान्यात जड पोते वाहून नेण्याचे काम मिळते. दोघेही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कठोर परिश्रम करतात. जास्त कामामुळे रामूचे शरीर दुखू लागते, पण तो हिंमत गमावत नाही.
मित्रा, काम कठीण आहे, पण आता तो त्यांच्या मुलांना खाऊ घालू शकेल. बघ, मी तुला सांगितले होते, जे प्रयत्न करतात ते कधीही हारत नाहीत. आता हळूहळू सगळं ठीक होईल.
संध्याकाळपर्यंत दोघेही धर्मशाळेत परततात. दिवसभराच्या कष्टाने दोघेही खूप थकलेले असतात. धर्मशाळेत सकाळी रामू झोपेतून जागा होतो. त्याचे शरीर वेदनेने दुखत होते. मोहनही जागा होतो. दोघेही डोळे बंद करून एकमेकांकडे पाहतात.
मोहन, कं कंटाळा येणे सोपे नाही. असे वाटते की संपूर्ण शरीराचे हाडे तुटली आहेत. भाऊ, हे शहरातील जीवन आहे. कठोर परिश्रम करा आणि पुढे जा. जेव्हा आपल्याला आपला पहिला पगार मिळेल तेव्हा आपल्याला खरा समाधान मिळेल. चल, उशीर होत आहे.
कारखाना कामाने गजबजलेला होता. कामगार खूप लवकर आले होते. रामू आणि मोहनही कामात व्यस्त होते. अचानक एक सुपरवायझर रागात येतो.
अरे, जर तुम्ही इतक्या संथ गतीने काम केले तर सगळे उद्ध्वस्त होईल. लवकर करा साहेब.
मी माझ्या परीने प्रयत्न करत आहे. माझे शरीर थोडे थकले आहे.
थकव्याचे निमित्त इथे चालणार नाही. तुमच्यासारख्या लोकांमुळे कारखान्याला तोटा होतो. काळजी घ्या, नाहीतर मी तुम्हाला कामावरून काढून टाकेन.
रामू शांतपणे त्याच्या कामात व्यस्त होते. मोहन हे सगळे दुरून पाहत आहे असतो.
त्याच्या बोलण्याबद्दल वाईट वाटून घेऊ नकोस रामू. आपल्याला आपलं काम शांतपणे करावे लागेल.
बऱ्याच दिवसांनी पगाराचा दिवस येतो. कामगारांमध्ये पैसे वाटले जातात. रामू आणि मोहन रांगेत उभे असतात. रामूला त्याचा लिफाफा मिळतो. तो लिफाफा उघडतो आणि पैसे पाहून आनंदी होतो.
मोहन, बघ, इतके दिवस कष्ट केल्यानंतर हे पैसे मिळाले आहेत. आता मी मुलांना काहीतरी पाठवू शकेन. मी सुगनाला सांगू शकेन की मी इथे निरुपयोगी नाही. हो भाऊ, ही तर सुरुवात आहे. आता कठोर परिश्रमाने सगळं बदलू शकतं.
मित्रा मोहन, मला हे पैसे घरी पाठवायचे आहेत.
ठीक आहे, पण काळजी घे. शहरात स्वतःसाठी काहीतरी साठवून ठेवले पाहिजे. माझ्या गरजा काय आहेत? मुलांची भूक भागवली तर हे पुरेसे आहे.
दुसरे दिवशी रामूला सुगनाचे पत्र मिळते. तो पत्र उघडतो आणि वाचतो. सुगना लिहिते की पैसे मिळाले आणि मुलांनी पोटभर जेवण केले. रामूचे डोळे आनंदाश्रूंनी भरले.
रामू, मी ऐकलंय की उद्या कारखान्यात घोषणा होणार आहे. बरं, आपल्याला ते उद्या कळेल.
कारखान्यात सकाळची वेळ होती. कामगार कामात व्यस्त होते. रामू आणि मोहन पोती उचलत होते. तेवढ्यात सुपरवायझर लगेच येतो.
सर्वांनी ऐका, पुढच्या आठवड्यांपासून काम कमी आहे. मालकाने आदेश दिला आहे की आता तुम्हाला दररोज काम मिळणार नाही. मध्ये सुट्ट्या असतील. म्हणून जो कोणी सहमत असेल तो इथेच थांबा.
कामगार आपापसात कुजबुजायला लागतात. रामू आणि मोहनही काळजीत पडतात.
हा अन्याय आहे मोहन. आप आपल्याला आपल्या कष्टाचे योग्य पैसे मिळत नाहीत आणि आता काम कमी आहे. पण आपण काय करू शकतो रामू? इथे निषेध करणे म्हणजे नोकरी गमावणे.
जर मी काम सोडले तर मुलांचे काय होईल?
रामूच्या डोळ्यात संघर्षाची भावना दिसते, पण तो शांतपणे काम करायला लागतो. अशा प्रकारे काम करताना बराच वेळ जातो. रात्रीची वेळ होते. रामू धर्मशाळेच्या एका कोपऱ्यात बसला होता. तो एक जुना कागद काढतो, ज्यावर त्याने गावात एक छोटेसे दुकान उघडण्याचे स्वप्न लिहिले होते. मोहन त्याच्याजवळ येऊन बसतो.
हे माझे स्वप्न आहे मोहन. मला गावात एक छोटी दुकान उघडायचे आहे आणि मुलांना शिकवायचे आहे. या शहरात आल्यानंतर स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती कठोर परिश्रम करावे लागतात हे मला कळले आहे.
काही महिने उलटतात. रामू आणि मोहन पैसे वाचवू लागतात.
मोहन, आता मला गावी परत जायचे आहे. कारखान्यातून कमावलेल्या पैशातून मी आता माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो. रामू, तुझ्याशिवाय इथे सगळं अपूर्ण वाटेल, पण मला आनंद आहे की तू तुझी स्वप्ने पूर्ण करणार आहेस. मला कधी कधी एक पत्र पाठव.
रामू गावी परततो. सुगना आणि मुले घराबाहेर उभी होती. रामूच्या हातात एक बॅग होती, ज्यामध्ये वाचवलेले पैसे आणि काही खेळणी होती. मुले धावत जाऊन रामूला मिठी मारतात.
रामू, तू आमचा विश्वास तोडला नाहीस. आता सगळे ठीक होईल.
हो सुगना, आता आपण स्वतःच्या पायावर उभे राहू. शहरात खूप काही शिकलो आहे. आता आपले जीवन बदलण्याची वेळ आली आहे.
रामू त्याच्या बचतीतून गावात एक छोटेसे दुकान उघडतो. सुगना आणि मुले त्याला मदत करतात. रामू दुकानात अन्नपदार्थ, काही खेळणी आणि दैनंदिन वापराच्या वस्तू ठेवतो. गावातील लोक खरेदी करायला येतात.
रामू, तू शहरातून परत येऊन योग्यच केलेस. आता आपल्याला या सर्व वस्तू खरेदी करण्यासाठी जास्त दूर जावे लागणार नाही.
भाऊ, मी हे काम फक्त माझ्या मेहनतीने आणि गावकऱ्यांच्या विश्वासाने करत आहे.
काही महिन्यानंतर रामूचे दुकान आता चांग चांगले चालले होते. एका संध्याकाळी रामू आणि सुगना घराबाहेर बसून बोलत होते.
रामू, तू जो विचार केलास तू ते खरे करून दाखवलेस. आता मुलांचे भविष्यही सुरक्षित आहे.
सुगना, मी ज्या अडचणींना तोंड दिले ते मी नेहमीच लक्षात ठेवेन, पण त्या अडचणींमुळे मी अधिक मजबूत झालो. आता मला माझ्या मुलांना आयुष्यात कोणतीही कमतरता जाणवू नये असे वाटते.